नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुठेतरी सत्ताधारीचं लीड हे बाराशे तेराशेच्या आसपास गेल्यानंतर सत्ताधारी आघाडीचे कार्यकर्ते इथं बाहेर आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जल्लोषी वातावरण इथं सुरू आहे. कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. ज्या तेराशेच्या आसपास लीड गेलेला आहे, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
संपूर्ण पॅनेल टू पॅनेल येणार, यात काय बदल होणार नाही आहे. तुम्ही किती सांगा, आदर्श
आमचे आदरणीय पी एन साहेब यांचा, स्वर्गीय आमदार आमच्या आदरणीय पी एन साहेब यांच्या आशीर्वादानं आमचं सगळंच्या सगळं पॅनेल येणार, शंभर टक्के आमचं पॅनेल येणार. आम्हाला त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळं आणि जनता ही जागरूक आहे, भोगावती जनता कोणाच्या हातात शिक्षण संस्था दिली पाहिजे, जागरूक संस्था आहे, त्यामुळं पी एन पाटलांच्या नेतृत्वाखालचं पॅनेल सगळे सगळे निवडून येणार.
अजूनही अजूनही कुठंतरी बघितलं तर निकालाची पूर्णपणे पार्श्वभूमी समजलेली नाही. सध्या बा बघितलं तर बाराशे ते तेराशेचं लीड कुठेतरी आहे, तरी पण आपण जल्लोष करताय, काय सांगा?
आ, स्वर्गीय पेन साहेबांचा हा जनतेवरचा विश्वास एवढा थोर आहे की इथं एक टाक मतदान पेन साहेबांच्या विश्वासावर संपत बापू ए वाय पाटील साहेब यांच्या ह्या थोर विश्वासावर ह्या लोकांनी अगदी जोरात अगदी हुकमी पॅनेल टू पॅनेल मतदान केल्यामुळं आमच्या सर्वच्या सर्व सीटा अगदी भर भरघोस मतानं निवडून येणार याच्यावर आम्हाला खात्री आहे.
जर आपली जर शेवटची सीट बघितलं तर कुठंतरी कमी लीडमध्ये आहे, तीनशे ते चारशे मतामध्ये आहे, ती येण्याचा धोका आणि कसं नेमकं आपलं गणित कसं आहे, ती शेवटची सीट आपली निवडून येऊ शकते का आणि कसं गणित आहे आपलं?
असं अ, राधानगरीच्या मतदारसंघात आता शेवटचं मतदान मोजणी चालू आहे, तरी आम्हाला राधानगरीच्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे. आदरणीय ए वाय पाटील साहेब असतील, पी एन साहेबांचा काँग्रेसचा गट असेल, अ, शेका पक्ष असेल, यांची भक्कम पळी या शेवटच्या उमेदवाराच्या पर्यंत पोहोचेल आणि आमचे सर्वच्या सर्व उमेदवार तेरा जगदम आणि
तेरा जगदम होणार, तेरा जगदम होणार.
अजून बघितलं तर पाच हजार मतदान हे मतमोजणी व्हायचं बाकी आहे, तरी देखील आपला जल्लोष सुरू आहे, काय सांगा?
पाच हजार मध्ये दोन हजार कॅश पडेल,
जल्लोष सुरू असण्याचं कारण कारण म्हणजे आता लोकांचं एक परिवर्तन लोकांचं का का वाटायला लोकांना आता ह्यावेळी जे बा उमेदवार दिलेले आहेत पी एन साहेबांच्या बा ह्याच्यातनं ते अगदी अ, ब- म्हणजे अ, एकाही कुठल्याही ह्याच्यात नाहीत, राजकीय कुठल्या क्षेत्रात नाहीत किंवा अ, सर्वसामान्य लोकांना दिलेला आहे. त्यामुळे लोकांनी कल हा ह्या बाजूनच दिलेला आहे. त्यामुळे पी एन साहेबांचा पॅनल शंभर टक्के येणारच, त्यात काय अडचण येणार नाही.
ही गॅरंटीज आहे.
ही गॅरंटी.